काय सांगितलंय का की तशी कुस्ती होणार नाही लवकर. हा, चला सांगा तुम्ही सूचना दोघांना आणि गुणावर कुस्ती लावा. 5 मिनिटाची वेळ द्या, अगदी बरोबर. आणि 5 मिनिटात जर कुस्ती झाली नाही तर पहिला गुण घेईल तो विजय. आंतरराष्ट्रीय क्षेत्रामध्ये जर चमकायचा असाल तर 3-3 मिनिटाचे आता 2 राऊंड आलेले आहे. 3-3 3 मिनिटाचे 2 राऊंड. सुनील भैया, सुनील भैया, पूर्वी 4 कुस्त्याचे प्रकार होते. भीमसेन कुस्ती होती, जरासंध कुस्ती होती, जांबोती कुस्ती होती आणि हनुमंती कुस्ती होती. एका कुस्तीमध्ये प्रतिस्पर्ध्याला ठार मारला जायचा. समाधान दादा, तो एक प्रकार होता. एका कुस्तीमध्ये प्रतिस्पर्ध्याला पळवून लावलं जायचं, तो एक प्रकार होता. ठीक आहे. हात निघलाय,
काय चालत नाही ते हात सोडायला.
हात निघलाय. तमाम कुस्ती शौकीनांचा मी कुस्ती निवेदक ज्योतिराम वाजे सांगलीकर आभार मानतो आणि मैदान संपल्याचं जाहीर करतो. धन्यवाद, धन्यवाद. सुनील भाई, आपलं धन्यवाद आहे. हा.